शांती, झाला ते घेता स्वयंपाक? तू तर आता वांगे कापून राहिली.
चिंताजी बाबा, समजत नाही का तुम्हाला? आता वांगे कापून राहिली, एवढी मोठी डिलिव्हरीची बाई घरांदी, काही नाही पुरत. तुम्हाला सांगितलं ना जा म्हणून बायसोबत.
काय झालं आई?
काही नाही रिंकू बेटा. चिंताजी बाबा चला तुम्ही घरात.
आई आई भांडण नका करू ना आई.
नाही रिंकू. चिंताजी बाबा चला घरात, डबा बांधून देतो मी, या बरं इकडे.
अरे बापरे, गळगळ गळगळ फोन करून राहिला. दोन तीन तासांना डासले गेली, पण मी आता आईला बी सांगू शकत नाही. मीच दोन तीन आलू पकोडे खाल्ले होते. अरे देवा रे, अरे देवा रे, असं वाटते मनीषले फोन करा.
या लवकर इकडे. आले का चिंताजी बाबा?
आलो ना शांती, थैली तर ठेवू दे.
थैली नका ठेवू, इकडे या पहिले.
सांग लवकर काय म्हणतात, मला बी जायला लागते. त्यासारखं रिकामा नाही आम्ही घरच्या घरी.
चिंताजी बाबा काही अक्कल गहाण ठेवली काय? सांगा ना तुम्ही. मला बी तुमच्या संग आता या भाषेने बोलायला लागू राहिलं. अक्कल तुमची गहाण ठेवली काय? डिलिव्हरीची पोरगी घरांदी आठ दिवस नाही झाले अजून आणि तुमचं चालू झालं वावरात चल वावरात चल. वावरात येऊ काय मी कामधंदे सोडून? सून जाते तिकडे, पोरगी बसली घरात, तुम्ही करता का धंदा घरातला? हा सांगा लवकर. कोणासमोर तो आवाज काढून बोलायले भलंच जोर येते तुम्हाला. येते ना? बोला ना आता. आता बोलती बंद झाली काय?
शांती, मला माहिती आहे तू इकडे बोलशील म्हणून. तू लोकांसमोर बोलायची हिंमत होत नाही. मी एकटा असला की लय दाबून पाहतो शांती तू. त्याला बी बंदोबस्त मला करावा लागेल. थांब तू.
करणं कोणता करता तर? किती दिवसापासून केलाच नाही काय? वावरात जा, त्या बायाच्या मागं थांबा, डब्बा थांबून देतो मी राजा नाही तर कोणाच्या जवळ. तिकडे आहे का वावर?
शांती, तू आता बोलूच नको, बोलू नको तू आता माझ्या संग. लय झाली तू आता. नाही आता मी रिंकू समोर जाईन सांगायला तू आई अशी अशी बोलते मला म्हणून.
तुम्हाला काही फरक नाही ना? काहीच फरक नाही तुम्हाला. फक्त फरक आहे बहीणचा. शकू नव्हे शकू नव्हे शकू नव्हे. गेलते शकू नव्हेच्या घरी मग?
गेलतो नाही तर काय, बिना जायचं राहिलो काय? सगळं दिलं कोणा पहिले सांगून मनीषा तिच्या घरी गेली म्हणून. धाळ म्हटलं पप्पूले नियारे तिले उद्या. तुले काय माहित आहे? मला दाबून पाहिजे. मी दाबणारा नाही म्हणा. शांताराम म्हणतात मला. अशा शांत्या तर मी दात चारून आणतो. आई काय कलई होई आई?
काही नाही सविता, हे त्या सासऱ्याचं रोजच घरानं.
आई डिलिव्हरीची बाई घरांदी आई. डिलिव्हरीच्या बाईवर काय परिणाम होईल हे तुम्हाला समजून नाही राहिलं काय? हा ते बाळ रात्रीपासून लढून राहिलं. मला वाटते त्या रिंकू ताईले बरं नाही आहे. सांगितलं का तुम्हाला ते?
नाही सविता, कोण बरं नाही का रिंकूले?
त्याले असं वाटते मायबापाची कटकट कटकट चालू आहे दिवस निघाल्यापासून. काही आपलं दुःख सांगावं येईल, यायचीच तर कटकट ऐकता ऐकता आपलं डोकं दुखते. जा ना विचारपूस करणं जरासं. चल पटपट स्वयंपाक बनवतो, ड्युटीवर जायला लागते.
जाऊ दे, काही घरी नाही म्हणत नाही. रिंकू बेटा, अहो माहिती म्हणून मी लेकरू लावून राहिलो. मी काही घरी नव्हती रात्री किती वेळ. रिंकू बेटा कुठे गेलती तू? आई संडासला गेलती मी. कोण बेटा, संडास लागली का तुले? आई येतो मी संडासून. अरे बापरे, आली आली बाला, आली आली. माय बी रिंकूचं पोट घळघळ घळघळ, पोटाच्या बैल आवाज येऊन राहिला. एवढ्या पोटाला घळघळा लागला. नाही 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 नाही, रिंकूला पहिले दवाखान्यात नाही लागेल. सांगू माय बी म्हणून लेकरू लावून राहिलं, हिचं पोट बरोबर नाही म्हणून. थांब बाळा थांब. सविता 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 इकडे ये. थांब, ये रे बाळा, ये रे ये रे. सविता इकडे ये सविता.
मनीषा, सगळ्या घरात पाहून आली तुला मी, आणि तू होती पलंगावर येऊन बसली हे कोण तोंड करून. ओ मनीषा, लोकांच्या म्हटलं ना ऐकणं मनीषा बंद करतो. आपलं शेवटी आपल्याला पाहा लागते, सगळे हावले हाव करावं लागते, आपली जिंदगी आपल्याला सवारा लागते सगळी. आई तुला समजून नाही राहिलं काय? मी पप्पूच्या घरी सुखी नाही आहे म्हणून मी मार्ग शोधून राहिली आई. पण काहून तू अशी करून राहिली? तू पप्पूच्या घरी जाय, पप्पूच्या घरी जाय, मी जीवाचं काही कमी जास्त करून टाकीन तू जर मला नांदा लावशील तर. मला माहिती आहे त्या शांतीनं त्या मनात लय जहर भरून दिला. तिची ननद होय की नाही, ते दोघीचं पटत नाही की नाही, तर तिनं तिचा ताप तुझ्यावर काढला आणि तुला की मनीषा हे समजून नाही राहिलं. मला बरोबर समजलं तिची डावपेच. आई खबरदार कधी शांता काकूच नाव घेशील कोणत्या गोष्टीने तू तर तिचीच कलाकारी होय मनीषा ही, नाही तर तुला समजते का एवढं? आई शांता काकूच्या मनात असं काही असतं का नाही? आता लोक मला लग्न करून दिलं असतं संदीप सोबत, पण तू या विचार केला नाही आई वडील काय म्हणतील, आणि तू अशी बोलून राहिली. शांता काकू जे करेन ते चांगलंच करेन, आणि तू स्वतःची आई असल्यावर कधीच चांगलं करत नाहीस तू. सविता ताईचं जीवन पाहून राहिली मी, ते तुझ्याच्यानं खराब झालं आई. किती वेळा सांगून राहिली मी आई मी जात नाही, मी जात नाही, तरी मला मजबूर करून राहिले तो जायसाठी. घर सोडून चालली जाईन मी, तरी त्या पप्पूच्या घरी जात नाही मी. लक्षात ठेवून तू असं स्वप्न नको पाहू की मनीषा तिथे जाईन म्हणून. रिंकू जर नसते ना आली डिलिव्हरीले, शांताबाई समोर चांगली भांडण करायला गेली असती. नाही नाही, शकुनाबाई सांगा लागेल की तिचं मन जरा शांत होऊ दे. चल येतो मी शकुनाबाईच्या घरून. एवढा मोठा लग्नाला खर्च लावला, नाव काय गाव काय, आणि पोरगी म्हणते जात नाही मी.
चल आता भाजीपाला आणायला जातो. त्या मिसानं शकुनाबाईच्या घरी जातो, मनीषाला सांगून देतो, इले चांगलं वाटेन. तिला म्हणतो की काही जाऊ नको, शांत राहा आता. मनीषा इकडे ये. मनीषा काही येत नाही मी. अरे इकडे ये ना, काम आहे ना. काही येत नाही मी, काही बोलू नको मला, आणि तू बोलू बी नको माझ्यासोबत. आई माई बोलायची इच्छा नाही त्यासोबत आता. नाही नाही मनीषा ये बाई, शेवटी आईलेच कदर येते बरं. मनीषा ये बेटा, सांग लवकर काय म्हणतो तर. मनीषा मी भाजीपाला आणतो आणि मला जरासा उशीर होईन काय. तू कुठे जाय कुठे नको जाऊ, मला भाजीपाला आण, मला काही सांगू नको तू. ठीक आहे जाय तू, मी आहोत घरी. काय करा माय, चल शकूना पहिले सांगतो तिला, राहू द्या म्हणतो पंधरा दिवस माझ्या घरी, महिनाभर, आपाप तिथं डोकं जाग्यावर येते. मला माहिती आहे तू काय करणार आहेस म्हणा. थांब, त्याच्या पहिले मला र- रस्ता काढाच लागेल काही ना काही. मला माहिती आहे शांता काकूला भेऊ लागला. शेवटी आई वडीलच असतात ना पोरीचे निर्णय घेणारे. शांता काकूला वाटलं की आपण जर कशानं काही केलं ना हे सखूबाई काही बरी नाही. मीच भेटतो संदीपले. थांबा म्हणा, संदीपले फोन करतो मी. आई म्हणा आता पहिली मनीषा नको समजू मला तू, मी लय तुमचं पप हुशार झाली. शकुनाबाई कुठे गेली शकुनाबाई? माय बाई सखूबाई पण घे, मी म्हणत बरं सखूबाई एक दिवस घरी येईनच, पण हे ऐकायला कुठे तयार आहेत सगळं जण. सुलोचना, अ सुलोचना ये इकडे आता, पाय फोन घे आपल्या घरी कोण आलं. सखूबाई कधी आल्या तुम्ही? आता चाले ना शकुनाबाई, बहाण्याने आली ना मी भाजीपाला घेतो म्हणून. पहिले तुमच्या इकडे चक्कर मारला, मग म्हटलं बाजारात जातो. मनीषानी आली, त्याच्यासाठी आली मी शकुनाबाई. मनीषाचा गैरसमज झाला. तुमची ही भावजाई मोठी कलाकार आहे ना, तिनं सगळं भांडणं लावून दिले. माझ्या पोरीचं सगळं मन खराब करून टाकलं तुमच्या पोराबद्दल. म्या ओळखलं बरं सखूबाई, शांतीची कलाकारी ओळखली मी. ज्या वक्ती ते दोन महिने फिरायला घेऊन गेली की नाही त्या वक्तीच ओळखलं मी. पण घे लोकांचा संसार मुळाली निघाली. पण शकुनाबाई कोणी किती काही मुळे टाकू, कोणाचा किती काही संसार बर्बाद करायच्या मागं लागो, पण मी माझ्या पोरीचा संसार खराब होऊ देणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. सांग काय करतो, आलीच का ही खूप जा. सुलोचना झाले काय कामं? नाही बाई कामाने झाले ना अजून. आई मनीषानी आली, पण घे किती मी बहिणीसारखी वागून राहिली. मनीषाची आई तर मई आई आहे सांगा, पण तुमची पोरगी मायावरच शक धरते. आता घरातल्या लोकांसोबत तर बोलाच लागते सगळे. नाही सुलोचना, याच्या मागं सगळा त्या शांता मामीचा हात आहे, मला वाटलंच. पण घे सत्य सत्यच आहे का नाही शेवटी. घ्या ना तुम्ही तुमच्या भाजेले डॉक्टर अजून. मै भाजे मै भाजे मै शांती मै शांती. शांताराम मामा आता भले वय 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 करतात. सखूबाई आजच जातो संध्याकाळी मी शांतीला जरा दोन शब्द समजून सांगतो. स्वतःच्या घरचं पाय म्हणेन, दुसऱ्याची बरबादी नको करू. फायदा शकू ना बाई, महिना नका सांगू, चला येतो मी. आई सारखा सारखा. नाही नाही आई, आता मस्त गुलाबजामुनचा पाहुणचार मागच्या सारखा. आता तुम्ही मस्त श्रीखंड पुरी बनवतो, मस्त जेवण करून जा ना.
नाही नाही सुलोचना, मला माहिती आहे तुम्हाला पोरीसारखी आहेस म्हणून. आता राहू दे, डबल आली की मग मुक्काम करीन, मग सकाळी अलग पाहुणचार, संध्याकाळी अलग पाहुणचार खाईन त्या घरचा. मग मनीषा आली की ठीक आहे, आणा मग लवकर लवकर मनीषाले. मी लय आतुरतेने वाट पाहून राहिली मनीषाची, मला गमून नाही राहिलं घरांदी. ठीक आहे सुलोचना, चल येतो मी. शकू ना बाई, महिना नका येऊ दे बरं. नाही नाही, मी कोणाच नाव नाही येऊ देत. पण गे बरं झालं आली. सुलोचना, जवळ बुवा तर नाराज नाहीत ना मनीषावर? नाही नाही, पप्पू नाराज नाहीत काही, ते तर खुश आहेत, एकदम खुश आहेत, काहीच काळजी नका करू तुम्ही. ठीक आहे मग येतो मी. पण गे आई, मी म्हणू का नाही, तू बोलू नको सुलोचना आता, मी पाय काय करतो तो. काय करता तुम्ही हेच तर पाहतो आई मी. आता पप्पूले भडकून देतो मी मनीषाबद्दल. मनीषा आली एक दिवस बी राहिली नाही पाहिजे, मोठी आली तिची आई. मी अशी आली मी तशी आली, पाहुणचार करतो न असं करतो, मी खाऊ घालतो म्हणा तुले.
काय करू आता? नाही नाही, आई कुठे गेली आई? रिंकू बेटा संडासला गेलती काय? हा आई, मला लय पोट दुखून राहिला आई. आई रिंकू, मी म्हणू कोण तुला पकोडे खाऊ नको म्हणून, काय बिचारे त्या लेकराचे हाल, तुझे हाल. थांब, मी डॉक्टरच्या घरी गेलती, तो डॉक्टर बाहेर जायला येतो म्हणे.
आई
थांब, आलीस मी. येणार रे बापा डॉक्टर कधी येतो रे बापा, माझ्या पोरीला लय त्रास होऊन राहिला बापा. पण घ्या मंडळी, कसं असते डिलिव्हरी, हे पोरीला असं वाटते सोपीच आहे काय? आपण खाल्लं काही लेकराला भारी जाते. तीन महिने तो- तोंडाले बड्डा लागते, पोटाले बड्डा लागते, पण आजकालच्या पोरीला काही समजत नाही. आपण नाही दिलं चोरू चोरू खातात. चला डॉक्टर तर येतेच. खूप बहिणींच्या कमेंट आल्या माझ्या, आपण त्यांची नावं घेऊ. निकिता मराठे, आयुष पुणे, अर्चना सवई, नम्रताबाई चव्हाण गुरुदेवनगर मोजरी, ज्योती पचगरे, मंजू काळे, संगीता ठाकूर, पूजाताई सोईतकर, नंदा गोखले नागपूर, किरण शिंदे मध्य प्रदेश. चला मग आणखी नावाच्या कमेंट करा, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमचे पण नाव येऊन जाईल. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. उरलेला एपिसोड उद्याच्या भागामध्ये, पण व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर पण नक्कीच करा.